ग्रामीण भागाचा विकास झाला तरच देशाचा विकास होतो, असं प्रतिपादन शीतलदेवी मोहिते पाटील यांनी केम येथे नारायणआबा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत केले. यावेळी त्या बोलताना म्हणाल्या, भाजपाने फक्त शहराचा विकास केला आहे, ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष केले आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, यासाठी आमच्या शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्याचे पैसे GST मार्फत शासन गोळा करते. महायुती शासनाने शेतकऱ्यांना देशोधडीला लावले आहे. बटेंगे तो कटेंगे हा प्रकार सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही. आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी खासदार बरोबर आमदार पण पाहिजे, यासाठी आपण नारायण पाटील यांनाच निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी जनशक्ती पक्षाचे नेते अतुल खुपसे पाटील यांनी नारायण पाटील यांना पाठिंबा का दिला? नारायण पाटील हा सर्वसामान्यांचे नेता आहे, तो कोणाला जेलमध्ये टाकणार नाही. या सभेसाठी 36 गावातील मतदार उपस्थित होते. या सभेसाठी माजी आमदार जयवंतराव जगताप येणार होते, परंतु शरद पवार यांची karmala येथील सभेची तयारीचं नियोजन त्यांच्याकडे असल्याने ते येऊ शकले नाहीत. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी मतदारांमध्ये उत्सुकता लागली होती, पण ते आले नसल्याने मतदार नाराज झाले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तिजोऱ्या भरतोय आपण आणि पैसे जात आहेत कुठं तर वेगळ्याच ठिकाणी जात आहेत. आज तुमच्या सगळ्या घरांमध्ये सरकारच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, त्या इथं नाही आहेत, लाडक्या बहिणी घरी आहेत. मला त्यांना एक निरोप द्यायचा आहे आणि तुम्ही तेवढा घरी जाऊन द्यावा एवढी माझी विनंती राहील. आज आपल्याच GSTचा पैसा जातोय, लाडक्या भावांचा पैसा जातोय, लाडके नाही म्हणता येणार, जरा भाऊ लाडके नाही आहेत सध्या, तर त्या भावांचा पैसा सगळा GSTच्या रूपानं असेल, टॅक्सच्या रूपानं असेल, हा सरकारच्या तिजोरीमध्ये जातोय आणि तिथून तो पैसा आज 7-7 हजार जर प्रत्येक महिलेला 7,500 जर मिळत असतील, आमच्या महिला जरा मऊ मनाच्या असतात, काय असतं, कुणी जरा दिलं, नवऱ्यानी सुद्धा 4 पैसे ठेवले, भावानी 4 पैसे ठेवले, कुणी दिले, त्या लगेच खुश होऊन जातात आणि याच्यामुळं परिणाम होतं कारण नाही. बऱ्याच जणींच्या मनामध्ये असं चाललेलं असू शकतं, मला माहीत नाही, की दादाने 7,000 7,500 दिलेत, आता कसं फसवायचं. रोज ॲड येते, तुम्ही सगळेजण TV समोर बसता, आज बातमी लावावं म्हणली तर बातमी आपल्याला 2 मिनिट सुद्धा बातमी बघायला मिळत नाही, लगेच ॲड येते, लगेच ॲड येते. कुठली ॲड? तर लाडक्या बहिणींची ॲड, बाकी सगळ्या गोष्टींची ॲड, भाजपच्या ॲड जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं जातं, ह्या अशा अफवा पण अनेक पसरवल्या जातात.